नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. याची परतफेड म्हणून मनसेला सत्तेत सहभागी करून घेण्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. Raj Thackeray यांनी याबाबत आपला निर्णय जाहीर केला नसल्याने सत्ता सहभागाबाबत अनिश्चितता कायम आहे. Raj Thackeray काय भूमिका घेतात याकडे मनसेच्या नेत्यांचेही लक्ष लागले आहे. विधानसभा निवडणुकीत Raj Thackeray यांनी महायुतीला पाठिंब्याची भूमिका घेत काही उमेदवार उभे केले होते. काही जागांवर भाजपाने मनसेला पाठिंबा देखील दिला होता. भाजप आणि मनसेची ही निवडणूक रणनीती होती असे राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी हिंदुत्व आणि मराठी मुद्द्यांकडे आपले लक्ष पुन्हा केंद्रित केले आहे. त्यांची ही भूमिका भाजपासाठी पूरक आणि ठाकरेंच्या शिवसेनेला अडचणीची ठरणारी असल्याचे सांगितले जाते. देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांसमोर ही भूमिका जाहीर केली असली तरी अधिकृत प्रस्ताव मनसेला मिळालेला नसल्याचे मनसे नेते शिरीष सावंत यांनी सांगितले. याबाबतचा सर्वतोपरी निर्णय स्वतः Raj Thackeray घेतील. याबाबत अद्याप कोणतीही भूमिका स्पष्ट केलेली नसल्याचेही सावंत यांनी सांगितले. सत्तेत सहभागी व्हायचे की नाही, सहभागी झालो तर कुठली मंत्रिपदे द्यायची यावर कोणतीही चर्चा झाली नसल्याचेही त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.